विश्वास वाटला नव्हता, पण पण तुमचं काय म्हणणं असायचं, तुम्ही एवढा विश्वास ठेवा आणि करा, प्रयोग करा.
वाटला नव्हता. हा. प्रयोग करा, बरोबर.
मग एकदा विश्वास ठेवून बघूया म्हणलं आणि तुमच्यावर विश्वास ठेवून ते केलं.
ओके. वा वा, त्याबद्दल धन्यवाद.
गावातल्या लोकांनी बऱ्याच जणांनी सांगितलं की डीएपी वापरा किंवा थोडा युरिया घाला किंवा झिरो झिरो पन्नास टाका, कीटकनाशक मारा, पण कोणत्याही प्रकारचं कीटकनाशक नाही नाही नाही.
म्हणजे रसायन वापरा असं लोकांचा आग्रह होता, तुम्ही केलं नाही. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी राहुल टोपले, संस्थापक Mission Organic, आणि आज आपण कवठे महांकाळ तालुक्यामधील घाट नांद्रे या गावी आलो आहोत. आज माझ्याबरोबर जे माझे प्रगतशील शेतकरी आहेत, अत्यंत अनुभवी, धाडसी आणि ज्यांनी रसायन सोडून निसर्गाकडे गेले असे हे माझे शेतकरी मित्र आपल्याबरोबर आहेत. आज आपण त्यांची ओळख करून घेऊया आणि त्यांनी त्यांच्या शेतामध्ये लसूण ह्या पिकाला मिशन ऑर्गॅनिकच्या तंत्रानं भूसुधारक आणि अन्नपूर्णा ह्या आपल्या दोनच नैसर्गिक औषधानं आज लसूण काढलेली आहे. त्यांच्या हातामध्ये तुम्ही बघता आहात. याच्या आधी ते रासायनिक शेती करत होते. त्यांनी युट्यूबवर आपले व्हिडिओज बघितले आणि अनेक शेतकऱ्यांनी ज्या पद्धतीनं इतर शेतकऱ्यांची प्रेरणा घेतली त्या पद्धतीनं या सरांनी, या माऊलींनी ती प्रेरणा घेऊन त्यांच्या शेतामध्ये नैसर्गिक पद्धतीनं म्हणजेच विषमुक्त विना रसायन लसूण काढण्याचा धाडसी निर्णय घेतला. त्यांच्याबरोबर त्यांचं कुटुंब होतं, त्यांच्या वहिनी होत्या, त्यांचा चिरंजीव होता. त्या सगळ्यांच्या पाठबळावर त्यांनी हे धाडस केलं आणि रसायन मुक्त त्यांनी लसूण काढलेला आहे. आज जेव्हा त्यांना मी भेटायला आलो तेव्हा त्यांची नेमकी काढणी सुरू आहे. आज आपण त्यांच्या घरी आहोत आणि आज सर तुम्हाला सांगतील की त्यांना नैसर्गिक शेतीचा काय अनुभव आला आणि खरोखर रसायन घातलं नाही तर लसूण, कांदा वगैरे उत्पन्न येतं का? जे तुमच्या मनामध्ये मित्रांनो आहे की रसायन घातल्याशिवाय ही उत्पन्न येत नाहीत, त्या सर्वांसाठी माझं विनम्र आवाहन. आज हे सर रिटायर्ड आहेत, शिक्षक होते. आज त्यांनी कोणत्या प्रकारचे प्रयोग त्यांच्या शेतामध्ये केले आणि खरोखरच त्यांचे अनुभव काय होते हे आपण त्यांना विचारूया. सुरुवात करू. सर नमस्कार.
नमस्ते.
सर, हा व्हिडिओ महाराष्ट्रातले अनेक शेतकरी, हजारो शेतकरी बघणार आहेत. तुम्ही पहिल्यांदा तुमचं संपूर्ण नाव, गाव शेतकऱ्यांना सांगा.
पांडुरंग जयवंत शिंदे, मुक्काम पोस्ट घाटनांद्रे, तालुका कवठे महांकाळ, जिल्हा सांगली.
हा, जिल्हा सांगली. तुम्ही याच्या आधी किती वर्ष शेती करता सर?
याच्या अगोदर पूर्ण वेळ शेती करत नव्हतो, पण रिटायर झाल्यापासून पूर्ण वेळ शेती करतो.
हम्म त्याच्यानंतर करायला करायला लागला. शेतामध्ये याच्या आधी तुम्ही रसायन विहिरीत काम केलं होतं की रासायनिक काम करत होता?
रासायनिक विहिरीत नाही, रासायनिक रासायनिक खत खत वापरूनच करतो.
करत खत वापरत होता, करत होता.
हा,
पण तुम्हाला Mission Organic समजलं कसं?
हे युट्यूबवर तुमचं व्हिडिओ बघून आणि ते व्हिडिओ बघितल्यानंतर बिगर खताचं येतंय आणि कोणतंही रासायनिक कीटकनाशक वापरायचं वापर न वापरता चांगल्या प्रकारचं उत्पन्न येते, म्हणजे सगळ्यांनाच विषमुक्त देऊया यासाठी म्हणून हे केलं.
व्हिडिओ बघितला. बर. येत आहे, वा वापरायचं नाही. हा बरोबर, अगदी बरोबर. पण ते तुम्ही व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला पहिला मनामध्ये विश्वास वाटला का हे असं येऊ शकतंय?
विश्वास वाटला नव्हता, पण पण तुमचं काय म्हणणं असायचं, तुम्ही एवढा विश्वास ठेवा आणि करा, प्रयोग करा, मग एकदा विश्वास ठेवून बघूया म्हणलं आणि तुमच्यावर विश्वास ठेवून ते केलं.
वाटला नव्हता. हा, प्रयोग करा. बरोबर, ओके, वा वा, त्याबद्दल धन्यवाद.
म्हणजे गावातल्या लोकांनी बऱ्याच जणांनी सांगितलं की डीएपी वापरा किंवा थोडा युरिया घाला किंवा झिरो झिरो पन्नास टाका, कीटकनाशक मारा, पण कोणत्याही प्रकारचं कीटकनाशक नाही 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 अजिबात केलं नाही.
रसायन वापरा असं लोकांचा आग्रह होता, तुम्ही केलं नाही. ऐकलं मित्रांनो, आज हा खंबीर शेतकरी काय सांगतो, मी नेहमी वारंवार सांगतो, तुमची खरी परीक्षा कुठं आहे माहित आहे? जेव्हा तुम्ही मिशन ऑर्गॅनिकच्या बरोबर काम करायला येता तेव्हा खरी परीक्षा पहिल्यांदा तुमची सुरू होते. एक तर तुमच्या घरातून विरोध होतो, तुमचे मित्रमंडळी, तुमच्या गावातली लोक किंवा तुमच्या शेताच्या आसपास असणारे तुमचे बरोबरचे शेतकरी यांचा ह्या प्रक्रियेवर विश्वास नसल्यामुळं ही लोक नेहमी सांगत असतात की थोडं तरी खत वापरावं लागतं. तसंच आज शिंदे माऊलींना त्यांच्या बरोबरच्या लोकांनी आग्रह केला होता. आता त्यांनी सांगितलं की थोडं तरी खत वापरा, हा लोकांचा आग्रह होता. पण या खंबीर माणसानं आज आपल्या शब्दावर विश्वास ठेवला, भगवंतावर विश्वास ठेवला आणि ते धाडस केलं. आणि आज तुम्ही बघा त्यांच्या हातामध्ये सुंदर प्रकारचा लसूण आलाय. आणि मी यांच्या घरामध्ये येता क्षणी यांची काढणी सुरू, अजून प्लॉटला आहेत लसूण, थोडी काढून वेचणी सुरू आहे. आज महिला वर्गाकडे पण जाऊया आपण. येता क्षणी एवढा डार्क लसणाचा वास आला. आजकालचा जो रासायनिक लसूण आहे त्याला ना वास आहे ना त्याला चव आहे. पण आता सरांनी सांगितलं मला की लसणाची पाकळी तिखट लागतीये, खाऊ शकत नाही आपण. बरोबर ना सर?
बरोबर बरोबर, अतिशय तिखट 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 तिखट
एकदम एकदम अतिशय तिखट आहे. म्हणजेच हा रसायन मुक्त लसूण झालाय, विषमुक्त लसूण झालाय. आज माऊलीने जे धाडस केलंय त्याचा सगळ्याच धाडसाचा उत्पन्न इकडे दिसतंय. तुम्ही मला सर सांगा की हे करत असताना तुम्ही भूसुधारक आणि अन्नपूर्णा हे दोनच गोष्टी वापरता, दुसरं काही केलं नाही?
दोन दोनच वापर, काय काय वापर नाही, नक्की नक्की शंभर टक्के.
नक्की केलं नाही, शंभर टक्के केलं नाही. ओके. पण आता जे काही उत्पन्न आलंय, जे काही काढलेलं दिसतंय, अजून जे रानात आहे, ते तुम्हाला अपेक्षित उत्पन्न आलंय का?
नाही, अपेक्षित उत्पन्न आहे, थोडासा उष्णतेचा परिणाम झालेला आहे शेवटी, बाकीचा अपेक्षित
झालेलं आहे, पण बाकीचं अपेक्षित उत्पन्न आलंय. साईज अतिशय सुंदर साईज झाले आहे, लसणाचे गड्डे मोठे झाले. तुम्ही हल्लीच जो व्हिडिओ बघितला जेजुरीचा, ज्या ठिकाणी अडीचशे तीनशे चारशे ग्रॅम पर्यंत कांदे झाले, तसाच आज शिंदे माऊलींच्याकडे बघतोय मी, लसूण जबरदस्त झालाय. आणि मला माहिती आहे याच्यापेक्षा फुगणार. हे करत असताना हे पहिल्यांदा नवीन होते, करत असताना थोड्या काही तांत्रिक चुका झालेल्या आहेत, यांनाही ते कळलेलं आहे. हा पहिला वर्ष हा सगळा अनुभवाचा होता, ट्रायलचा होता, पण आता यांना कॉन्फिडन्स आलाय, पुढच्या वर्षी ह्याच्यापेक्षा जबरदस्त येणार.
कॉन्फिडन्स.
हे करत असताना तुम्हाला खर्च खूप झाला, कमी आला, काय झालं?
खर्च काहीच झालेला नाही, भरपूर खर्च होतोय, लोक लई खर्च करतात, खत घालायचं, पुन्हा सुपर फॉस्फेट घालायचं, भरपूर खत घालतात, काही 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 खर्च नाही.
झाला नाही करतात, पण त्या तुलनेनं आपला खर्च ऐकलं तुम्ही, काहीही खर्च झाला नाही असं यांचं म्हणणं आहे. भूसुधारक अन्नपूर्णा यांनी सोडले जमिनीमध्ये, संस्थेनं दिलेलं शेड्यूल माऊलीने पाळलंय व्यवस्थित, त्यांनी चार पाच फवारण्या घेतल्या, भूसुधारक जमिनीत सोडलंय. हा खर्च जो त्यांनी केलाय तो रासायनिकच्या तुलनेमध्ये काहीच नाही असं यांचं म्हणणं आहे. आणि माझे तेच म्हणणं असतं, उत्पादन खर्च कमी करायचा, शेतकऱ्याला आपल्याला फायद्यात न्यायचा आहे, त्यासाठी उत्पादन कम खर्च कमी केला पाहिजे. दुसरी एक महत्वाची गोष्ट मला यांनी सांगितली, तुम्ही जेव्हा काढणी करताय तेव्हा बाकी शेतकरी सगळे नांगरून काढतात, तुम्ही काय केलं,
नांगरून नाही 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 आम्ही हाताने नुसतं काढलं, भुसभुशीत जमीन आहे, बायका बायका लावलेत.
काय सांगताय? विचारणार आहे का <laughs> म्हणजे तुम्हाला हातानं निघाले हे,
हा विचारा विचारा अजिबात हाताने हातात, फक्त एखादा गड्डा जर राहिला तर तेवढा मात्र खुरप्यानं काढायला लागतोय.
पण तुम्हाला ट्रॅक्टर लावावा लागला नाही, तुम्ही सगळं हातानं कुदळ सुद्धा नाही, कृषी सुद्धा नाही.
ट्रॅक्टर नाही, कुदळ नाही, काही सुद्धा नाही, काय काय नाही, काय नाही, खुरपं नाही.
ऐकलं तुम्ही? भूसुधारक जमिनीत गेल्यानंतर जमिनीची परत जी हलकी होते, मऊ होते जमीन, आपण नेहमी सांगितलंय आणि माझ्या हजारो शेतकऱ्यांनी याचा अनुभव घेतलाय. आज शिंदे माऊली ते सांगतायत, लसूण काढताना खुरप, कुदळ, ट्रॅक्टर लावावा लागला नाही, हातानं उचकून काढलेला, एखादा गड्डा राहिलाय, एवढी जमीन मऊ भुसभुशीत झाली म्हणजे काढणीचा खर्च पण कमी आला, बरोबर ना?
काढण्याचा खर्च कमी निश्चितपणे. एवढी काढायला मला वाटतं पन्नास हजार रुपये गेला म्हणजे खांदायला.
आता खंदाला
आता कमी होते, आता काय काढायला काय बायकाच काढते.
कळलं तुम्हाला? जमीन मऊ झाली, भुसभुशीत झाली म्हणजे जमिनीचा सेंद्रिय कर्ब वाढलाय, काढणीचा खर्च आला नाही, फक्त हातानं मॅन्युअली म्हणजे बायका लागलेल्या आहेत त्यांनी हे काढलंय. तुम्हाला आता गंमत दाखवतो, एक मिनिट कॅमेरा द्या, तुम्ही बघा यांचं उत्पन्न कसं आलंय. खूप सुंदर लसूण आलाय आणि हा सगळा विषमुक्त आहे. आणि आज शिंदे माऊलींच्या हातनं सत्कर्म परमेश्वरानं घडवून घेतलंय. हा लसूण खाणारी लोक हा विषमुक्त लसूण खाणार आहेत आणि हे पुण्याचं काम हे करणार आहेत. आता यांच्या महिला मंडळ आपल्या इथे बोला.
दुसरं एक साहेब काय माहित आहे का, तुम्ही नेहमी सांगत असणार काय सांगतो माहित आहे का, की तण कमी येते, म्हणजे ज्याला किती भांगले का एक चार भांगलणी करावं लागते, पण आपण दोनच भांगलणी केल्या.
हा बरोबर,
का केल्या का केल्या तर पहिल्या भांगणीला थोडा खर्च जास्त आला, कारण तण बारीक होतं, पण त्यावेळी आपण ती भूसुधार वगैरे सोडलो सोडलो पुन्हा सोडलो.
ऐकलं तुम्ही? बारीक होत नव्हतं सगळं सोडलं. बर,
मग त्या दुसरं कसं की एवढं जर भांगलायच म्हणलं तर सर्वसाधारण बघा चाळीस एक हजार रुपये गेला गेला भांगल नेला, मग चार भांगले एका भांगला ना हजार.
हा तर खर्च भरपूर येतो. चाळीस हजार मंगललीला, अरे बाबा,
मग आपण ते पहिले भांगणे पहिले एक केली आणि दुसऱ्याला एक सहा बायका लावल्या, तेवढ्यात नाही, नंतर नंतर नाही त्यांना.
तेवढ्यात निघालं, पण नंतर तुम्हाला तण आलंच नाही. पुन्हा एकदा सर्व शेतकरी सांगतायत, आज शिंदे माऊलींचा ऐका, भूसुधारक जमिनीत गेल्यानंतर तण येण्याचं प्रमाण अत्यल्प म्हणजे कमी.
चाळीस हजार रुपये भांगणीला खर्च आला असता. सहा बायकांच्या भांगलणी केली, त्याच्या अगोदर केली जेव्हा भूस्वराज सोडलं नव्हतं, पण भूस्वराज सोडल्यानंतर यांच्याकडे तणाचं प्रमाण झालं नाही, किरकोळ तण आलं, भांगलणी करावी लागली नाही, तुफान पैसे वाचले, उत्पादन खर्च कमी, शारीरिक कष्ट कमी आणि जमीन चांगली.
त्याच्या अगोदर एक भांगलणी केली. लसणाला भांगलणं हा एक महत्वाचा असतो.
महत्वाचा भाग आहे.
चार पाच वेळा भांगलतात लोक. का भांगल?
बर, तुम्हाला करावी लागली नाही, दोनच वेळा केली, हा फायदा आहे महत्वाचा, पैसे वाचलेले आहेत.
दोनच वेळा केला म्हणजे पुन्हा तण आलंच नाही पुन्हा.
तण आलेलं नाही,
हा, शेवटच्या टप्प्यात काय झाले, पाऊस आल्यामुळे आता तो थोडंच तण आहे त्यात, पण पुन्हा नाही.
सोनं आलं तो, पण ते पुन्हा आलं नाही.
पण पुन्हा म्हणले आम्हाला बायका सुद्धा म्हणते ते भांगल्याबरोबर सांगताय नाही आम्हाला. आम्हाला म्हणलं तणच नाही काय सांगताय आता, त्याला विचारा की विचारा की.
त्याने विचारत चला चला आता यांचा लसूण काढलेला आहे. लसूण काढून आपले सगळे महिला वर्ग माझ्या सगळ्या माता माऊलीचं काम करताय.
बरोबर ना, ते दाखवते एक गड्डा, ते हे दाखव हे दाखव.
कष्टकरी माता माऊली हे सगळं काम करतायत. अशा कष्टाचे हात लागलेला अन्न तुमच्या माझ्या ताटामध्ये येत आहे. आज शिंदे माऊलीने हा जो विषमुक्त लसूण तयार केलाय, तर ह्या लसणाच्या शेतामध्ये ह्याच सगळ्या माता माऊली कामाला होत्या. आज दोन वाक्य त्यांच्यावर बोलूया आपण. तुम्हाला माऊली सगळ्यांना पटते का की खत घातल्याशिवाय लसूण येतोय? पटले तुम्हाला? जरा बोला कोणतरी.
हो, खत घातलं
बोला, बोला. खत घातलं काय?
हो,
घातलेलं नाही ना?
रासायनिक खत घातलंय का काय?
हो, बोला बोला. सीमाताई धरा, हे धरा, बोला, हातात धरा, लाजू नका, बोला की. याला ह्या प्लॉटला खत घातलेलं काय? रासायनिक खत
रासायनिक रासायनिक काय घातलंय का? युरिया वगैरे काय?
नाही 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 नाही
काय नाही, काय नाही.
घालायला नाही ना?
काही नाही घातले नाही.
म्हणजे तुम्हाला कळालं, रसायन घातल्या घातलं नाही तरी सुद्धा उत्पन्न येत आहे, कळालं ना?
हो हो हो.
आणि यांची जमीन कशी काय झाली? घट्ट आहे, मऊ आहे, काय आहे?
मऊ आहे, एकदम मऊ आहे.
हो, एकदम मऊ झाली.
होय.
आणि हे काढत असताना की तुम्ही मला सांगा, भांगलला किती केला?
दोन झाले, दोन.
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 पहिली एक पहिली एक मोठी
हम्म, दोनदा झाले हा.
परत भांगलणी नाही करायला, बरोबर?
नाही नाही, होय.
म्हणजे भांगलणी करायला नाही याचा अर्थ काय?
आता आतापर्यंत पाच सहा भांगलणी झाल्याशिवाय कधीही लसूण आणलेला पण ऐकला नाही.
म्हणजे पाच सहा भांगलण्या करायला लागतात.
आणि आणि चार रोपं काढायला, हा चार रोपं काढायला दोन तीन दिवस, दोन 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 तीन तीन माणसं झटायला लागते.
लागतात. हा.
आज आज बस असं शेंग शेंगाच्या
बर बर बर. पण
शे.
उपरतून बसा बसा लसूण उकडून आणलाय, खांदायचा तर तापच नाही वाचला.
ऐकलं मित्रांनो, आज आपल्या या माऊली काय सांगतायत, भूसुधारक जमिनीत केल्यानंतर तण येण्याचं प्रमाण हे प्रचंड कमी झाल्यामुळं चार पाच सहा भांगलण्या कराव्या लागत होत्या, त्याऐवजी दोनच भांगलण्या कराव्या लागल्या. प्रचंड खर्च कमी आला, शारीरिक कष्ट कमी आले. आणि आता माऊलीने सांगितलं की ज्या पद्धतीनं आपण भुईमुग पटापट काढतोय त्या पद्धतीनं लसूण त्याने हातानं काढलाय, खुरपं फावडं किंवा ट्रॅक्टर लावावा लागला नाही. याचा अर्थ जमीन भुसभुशीत झाली आणि शारीरिक कष्ट कमी झाले. आता जो लसूण हे सोलताय तुम्ही बघा, तुमचं कष्ट कष्टाचं काम चालू आहे.
हे जे कामं करतायत ना, हे कष्ट शेतकऱ्यांचे कमी व्हायला पाहिजे, हे मिशन ऑर्गॅनिकचं ध्येय आहे. आणि आज ह्या सगळ्यांच्या ठिकाणी या सगळ्या ज्या महिला वर्ग आपला काम करतोय त्यांनी अतिशय आनंदाने हे शेत केलंय. प्रत्येकाचा हात, प्रत्येकाचा स्पर्श या लसणाला लागतोय. आणि हे लसूण जे आहे ना, हे विषमुक्त आहे. कुठलंही रसायन घातलं नसल्यामुळं हे जे विषमुक्त लसूण आहे ते आज आपण सर्व लोक खाणार आहोत. आता इथं काम करत असताना हे सगळं तिखट वास येतोय आणि शिंदे माऊलीने सांगितले की ते चव घेऊन बघितले त्यांनी, तिखट झालंय.
डॉक्टर आणायचे.
माता माऊली, तुम्ही सगळे लक्षात ठेवा, तुम्ही जर फोडणीला चार पाच पाकळ्या वापरत असाल जनरल, तर ह्यातल्या दोनच वापरायला लागणार बरं काय, कारण हा तिखट झालेला असते एकदम लसूण, तुम्ही जास्त लसूण घालता येणार नाही आणि फोडणीला चांगला वास येणार याच्या पुढं.
बरोबर आहे.
म्हणजे तुम्हा सगळ्या लोकांना कळालंय की विषमुक्त सुद्धा पीक घेता येतं, रसायन घालण्याची कुठलीही गरज नाही. धन्यवाद, नमस्कार.